तक्रारी आपल्या अ, सरकारी दवाखान्याबद्दल, तर मी जरा बघण्यासाठी आले होते. आता इथे अवस्था अशी आहे की तीन डॉक्टर आहेत. एक गायनिक आहेत दिव्या मॅडम, ज्या लोहारीच्या आहेत. अ, एक सर आहे शुभम तेली, ज्यांना मी आता भेटले, ते पाचोऱ्याचे आहेत आणि एक सर आहेत दीपक पाटील, जे जामनेरचे आहेत. आता शुभम तेली सरांचं म्हणणं असं आहे की आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही पूर्ण वेळ राहत नाही दवाखान्यामध्ये, ते सकाळी दोन तीन तास राहता, संध्याकाळी दोन तीन तास राहता. तर त्यांची उत्तरं अशी आहेत आता की कोणाला इंटरव्ह्यूमध्ये यायचं नसतं, आमची फॅमिली आहे, मग आम्ही काय करणार, आमचे पगार थकलेले आहेत. त्यांना विचारलं की कुठल्या दिवशी कोण राहतात, ते पण त्यांनी व्यवस्थित सांगितलं नाही. त्या ज्या दिव्या मॅडम आहेत, खरं तर गायनिक असल्यामुळे असे असं वाटलं होतं आणि सगळ्यांची अशी अपेक्षा होती की महिलांसाठी एक चांगली सुविधा निर्माण होईल गायनिक असल्यामुळे, पण त्या इथे दिसत नाहीत बऱ्याच जणांना. हा एक प्रॉब्लेम आहे. अं, त्यांचं टायमिंग काही फिक्स नाहीये, म्हणजे असतात नसतात असं सगळं चाललेलं असतं. अं, दुसरं असं आहे की सिस्टर कमी आहेत, म्हणजे स्टाफच कमी आहे. नंतर स्वीपरचा स्टाफ नाहीये, म्हणजे साफसफाईला मध्ये बाहेरूनच कॉन्ट्रॅक्च्युअल काहीतरी लावून घेत आहेत. आपली पीएम रूम मी पाहिली आता, जी पन्नास पंचावन्न लाखाची बांधलेली आहे, ते पीएम रूमचं पीएम करावं लागेल अशी कंडिशन आहे. तिथे कोणी ऑपरेटर नाहीये, ती तशीच पडली आहे, म्हणजे तो पैसा सगळा खर्च झालेला आहे. दुसरं असं आहे की आपली एक्सरे रूम होती, एक्सरे रूम मध्ये कधीतरी अं, जाळ लागला आणि सगळं साहित्य सकट सगळं जाळलंय. आपल्याकडे एक्सरे आता होत नाहीत. डेंटिस्ट साठी आता एक साहित्य आणून ठेवलेलं आहे तिथे, तर ते डेंटिस्ट रूम मध्ये डेंटिस्ट फक्त आठवड्यात एक दोनदाच येतात, ते पण त्यांना नीट सांगता येत नाही कुठल्या दिवशी येतात, ते ते पण चालू झालेलं नाहीये. आपले जे क्वार्टर्स आहेत दवाखान्याचे, त्याची एकदम वाईट अवस्था आहे, म्हणजे राहण्याजोगे क्वार्टर्स राहिलेले नाहीयेत. आणि ह्या सगळ्यावर जेव्हा आपण यांना उत्तर प्रश्न विचारतो की करायचं काय मग, म्हणजे आता मागच्या महिन्या फक्त मै- मागच्या महिन्यामध्ये फक्त दोन डिलिव्हरी झाल्या तिथे, एक गायनिक आपल्याकडे असून फक्त दोन डिलिव्हरी झाल्या आणि आम्हाला बाहेरून माहित पडलंय की त्या गायनिकने आतापर्यंत एकही डिलिव्हरी केलेली नाहीये, म्हणजे त्या गायनिक मॅडम असून पण. तर आता ही जी उत्तर यांच्याकडे येतात की आम्ही काय करू, आता आम्हाला आम्हाला यायचंच ना इंटरव्ह्यू मध्ये, मग आता आम्ही कसंच करायचं, आम्ही काय काय बिचारे आहेत. म्हणजे तुमचे प्रश्न असेल डॉक्टर म्हणून, पण डॉक्टर हा डॉक्टरकीचा पेशा आहे ना, तुम्ही स्वीकारला आहे आणि खूप सिरियस बिझनेस आहे. एक डॉक्टर नसला तर ते डॉक्टर मला उत्तर देताना म्हणताय शुभम तेली की ठीक आहे, मी नस मी नव्हतो तेव्हा आपण सहा महिने हॉस्पिटल असंच चालू होतं, मग जा तुम्ही पण सहा महिने हॉस्पिटल चालू अजून चालू देऊ आम्ही काही दिवस. दहा वर्ष झाले ते परमनंट डॉक्टर नाहीये, काय करताय सिव्हिल सर्जन? का इथे एखादी परमनंट डॉक्टर पाठवत नाही? जे डॉक्टर येत आहेत त्यांच्याशी बोलायला लागलं की त्यांची निगेटिव्हिटी डायरेक्ट की काय करायचं मग आम्ही काय करू, आम म्हणजे असं आहे. त्यांना ते इथे राहून त्यांचेच प्रॉब्लेम इतके मोठे आहेत की त्यांना ह्या गोष्टींवर की अं, इथल्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला याच्यात फार इंटरेस्ट राहिला नाहीये. तर माझं खरं तर आपण आता गाव म्हणूनच त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ते इन्व्हर्टरचा प्रॉब्लेम आहे, वॅक्सिनचा प्रॉब्लेम होऊन जातो, इन्व्हर्टर नीट चालत नाही, त्याचा बॅकअप नीट नाहीये, सगळीकडे गवत वाढलंय, सगळीकडे अस्वच्छता आहे. म्हणजे पेशंट रूम मध्ये जिथे डिलिव्हरी रूम आहे, प्रसूती रूम आहे, तिथे अस्वच्छता आहे, घाण पडलेली आहे सगळी. तर ह्या सगळ्यावर आता गावकरी मिळून आपण एक आलं पाहिजे. सगळ्या पिंपळगावच्या गावकऱ्यांना मी अं, आव्हान करते की हे बाहेरून येणारे डॉक्टर आहेत, हे फक्त त्यांचं त्यांचं अं, त्यांना ड्युटी लागलेली बळजबरीने म्हणून काम करतायत, ते काही मनापासून काम करत नाही. त्यांचे पण प्रॉब्लेम आपण समजूनच घेऊ की त्यांना इथे बाकी सुविधा मिळत नाहीयेत वगैरे. तर आपण गावकऱ्यांनी मिळून आता ही मागणी केली पाहिजे सिव्हिल सर्जनकडे की आम्हाला एक परमनंट डॉक्टर द्या. शेवटचे परमनंट डॉक्टर आपल्याकडे दहा वर्षापूर्वी होते.
दहा वर्षात हे असेच येत आहेत, अकरा महिन्यासाठी राहतात, दोन वर्षासाठी राहतात, निघून जातात. हे जबाबदारी घेणार नाही. आपल्याकडे एखादी परमनंट डॉक्टर आल्याशिवाय आपल्या हॉस्पिटलचं जे काही आता इतका मोठा परिसर आहे आपल्या हॉस्पिटलचा, इतकं मोठं गाव आहे, गावखेड्यांवरचे लोक येतात. हे डॉक्टर नऊ साडेनऊ दहाला इथे येतात, दहापर्यंत. आपल्याकडचे लोक शेतात चालले जातात सकाळी आठ वाजता. त्याच्यामुळे डॉक्टरांचं जर आपल्याला टायमिंग पाहिजे असेल, चोवीस तासाची ड्युटी असते, फक्त तीन चार चार पाच तास डॉक्टर असतात. आपल्याला हे सगळं जर सॉर्ट करायचं असेल तर आपण काय करू, गावकऱ्यांनी मिळून ही मागणी करू आणि सगळ्यांनी मिळून करू. पक्ष संघटना हे सगळं बाजूला सोडून गावकऱ्यांची मागणी म्हणून हे आपण लावून धरलं पाहिजे की आपल्याला इथे एक परमनंट डॉक्टर पाहिजे आणि ही जे एवढा मोठा परिसर आहे त्या परिसराचं काहीतरी झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे काहीतरी. तर हे आव्हान मी गावकऱ्यांना माझ्या वतीने करते. आप- मी निवेदन वगैरे देईलच, अं, आ- आपण आपल्या आमदारांच्याही कानावर घालू आणि आपण सर्व मिळून हा प्रश्न लावून धरू.